नागपूर जिल्हा सहकारी बँकेचे विद्यमान प्रशासक अनंत भुईभार आणि कर्ज वितरण प्रमुख अनिल चव्हाण यांचा अटकपूर्व जामीन सत्र न्यायालयाने मंगळवारी फेटाळला. भुईभार आणि चव्हाण हे सध्या नागपूर जिल्ह्यात असले तरी ते पूर्वी नगर जिल्ह्यात होते. नगर जिल्ह्यातील पारनेर सहकारी साखर कारखान्याची अवघ्या 500 रुपयांच्या स्टॅम्प पेपरवर विक्री करण्याच्या या प्रकरणात न्यायालयाने हा निकाल दिला. डोकं गरगरलं ना? गरगरायलाच पाहिजे. काही हजार कोटींच्या साखर कारखान्याची विक्री फक्त 500 रुपयांच्या स्टॅम्पवर झाल्याचे ऐकून कुणाचंही डोकं गरगरेल. पण हे नगर जिल्ह्यात घडलंय. नगरमध्ये कुछ भी हो सकता है. पुण्यातील मुंढव्यातील एका जमीन विक्री प्रकरणात उपमुख्यमंत्री अजित पवारांचा मुलगा पार्थ पवारांचे नाव आले होते. हे प्रकरण अजूनही राज्यभर चर्चेत आहे. 300 कोटींच्या जमिनीची विक्री स्टॅम्प ड्युटी न भरता पार्थ पवारांच्या एमईडीआय या कंपनीने घेतली होती. अखेर हे प्रकरण चर्चेत आलं. आता पारनेर कारखाना हा काही हजार कोटींचा असेल, पण तोच फक्त 500 रुपयांच्या स्टॅम्प ड्युटीवर विक्री करण्याचा प्रकार उघड झालाय. हे प्रकरण नेमकं काय आहे आणि ते गंभीर कसं आहे हाच विषय आज आपण समजून घेऊयात. नमस्कार, मी अद्वैता आणि आपण पाहत आहात Ahilyanagar Live24, नगरी राजकारणाचं परफेक्ट अनालिसिस. पारनेर हा दुष्काळी तालुका समजला जातो. या दुष्काळी तालुक्यात 1984 मध्ये तालुक्यातील पहिला सहकारी साखर कारखाना सुरू झाला. त्यावेळी 50% शेतकऱ्यांचे शेअर्स होते. कारखाना सुरू झाल्यानंतर 12-13 वर्षांनी म्हणजेच 1997-98 मध्ये तो आर्थिक अडचणीत आला. त्यावेळी राज्य बँकेकडून 10 कोटींचे कर्ज घेण्यात आले. हे कर्ज डिसेंबर 2004 मध्ये व्याजासह 45 कोटी 10 लाखांवर पोहोचले. संचालक मंडळाची मुदतही त्याच वर्षी संपली. तालुक्यातील राजकीय कुरघोड्यांमुळे संचालक मंडळाची निवडणूक झाली नाही. परिणामी हा कारखाना 2005-06 साली अवसायनात काढण्यात आला. त्याच वर्षी म्हणजेच 2006 मध्ये भाजपचे नेते स्वर्गीय गोपीनाथ मुंडे यांच्या वैद्यनाथ सहकारी साखर कारखान्याने तो भाडेतत्वावर चालवण्यास घेतला. 2006 ते 2011 पर्यंत वैद्यनाथने या कारखान्याचे यशस्वी गाळप केले. 5 वर्षांच्या कराराची मुदत संपल्यानंतर वैद्यनाथने पुन्हा 10 वर्षांसाठी कारखाना भाडेतत्वावर देण्याची विनंती केली. मात्र राजकारण आडवे आले. त्यांची ही मागणी फेटाळण्यात आली. 2011 ते 2013 या 2 वर्षासाठी कारखाना पुण्याच्या BVG शुगर्सला भाडेतत्वावर चालवण्यास देण्यात आला. पहिल्या वर्षी गाळप झाले, पण त्यानंतरच्या वर्षात हंगाम बंद ठेवण्यात आला. तेव्हापासून आतापर्यंत कारखान्याचे गाळप बंदच आहे. या संपूर्ण काळात भाडे करारातून मिळालेले 13 कोटी 15 लाख तसेच कोर्ट गॅरंटीचे 12 कोटी 34 लाख राज्य बँकेकडे वळते आहे. म्हणजेच 2005 मध्ये असलेले 45 कोटी 10 लाख रुपयांचे कर्ज सध्या 19 कोटी 52 लाखांपर्यंत कमी झाले. BVG शुगर्सकडे कारखाना एक वर्षे भाडे करारावर होता. त्या काळातले भाडेही या ग्रुपने दिले नाही. ते दिले तर हे कर्ज अजून कमी होईल असे सांगितले गेले. भाडे करारातून वसुली होत असतानाही राज्य बँकेने कारखाना विक्रीसाठी काढला. एप्रिल 2015 मध्ये 80 कोटी रुपयांची निविदा काढण्यात आली. तिला प्रतिसाद न मिळाल्याने पुन्हा जूनमध्ये 74 कोटी रुपयांची निविदा काढण्यात आली. त्यानंतर ही निविदा आणखी कमी करून 31 कोटी 71 लाख रुपयांच्या निविदेला बँकेने मंजुरी दिली.
गेल्या 30 वर्षात कारखान्याने 22 गाळप हंगाम यशस्वी केले होते. सभासद शेतकऱ्यांच्या पैशातून उभारलेला कारखाना कवडीमोल भावात विकण्यात आल्यानंतर मात्र नाराजी वाढली. कारखान्याकडे 160 हेक्टर स्वमालकीची जमीन होती. त्यातील 60 हेक्टर जमीन कृष्ण खोरे विकास महामंडळाने पिंपळगाव जोगा कालव्याच्या टेल टँकसाठी संपादित केली. मात्र या भूसंपादनाचा मोबदला न्यायालयीन स्थगितीमुळे मिळाला नाही. बिगर शेती केलेली 53 हेक्टर जमीन कारखान्याकडे आहे. कारखान्याच्या मालमत्तेचं बाजार मूल्य 175 कोटींच्या घरात असताना अवघ्या 31 कोटी 71 लाखात कारखाना विकण्यात आल्यानंतर ही विक्री प्रक्रिया न्यायालयात गेली. शिवाय या विक्रीतही केवळ 500 रुपयांची स्टॅम्प ड्युटी घेतल्याने चर्चा वाढली. पारनेर सहकारी साखर कारखान्यावर 14.5 कोटींच्या एका बनावट गहाणखताने कर्जाचा फुगवटा दाखवून राज्य सहकारी बँकेने पुणे येथील क्रांती शुगर प्रायव्हेट लिमिटेड कंपनीला या कारखान्याची मालमत्ता विक्री केली. त्यानंतर या प्रकरणी कारखाना बचाव समितीने पारनेर न्यायालयात धाव घेऊन दाद मागितल्यानंतर पुन्हा दाखल करण्याचे आदेश झाले होते. या गुन्ह्यातील आरोपींनी केवळ 500 रुपये मुद्रांक शुल्क भरून खरेदी खत नोंदणी केली होती. बँकेच्या अधिकाऱ्यांनी 14.5 कोटींचे एक बनावट गहाणखत तयार करून कारखान्यावर कर्जाचा फुगवटा दाखवला होता. कारखाना विक्रीच्या खरेदी खताला सुमारे 20 कोटींचा बोजा लपवलेले 16 बनावट सातबारा जोडलेले आहेत. पारनेर साखर कारखाना विक्रीची बेकायदा निविदा काढून एकदा कंपनीला फायदा होईल अशी संपूर्ण विक्रीची प्रक्रिया राबवली. विक्रीसाठी आरोपींशी संगनमत करून त्यांच्याकडील कर चुकवलेला काळा पैसा चलनात आणला. पुढे आरोपींना त्याच मालमत्तेवर सुमारे 300 कोटींच्या कर्जाचा पुरवठा केल्याचा हा आरोप आहे. या गुन्ह्यात प्रमुख आरोपी असणारे राज्य सहकारी बँकेचे माजी सरव्यवस्थापक आणि नागपूर जिल्हा सहकारी बँकेचे विद्यमान प्रशासक अनंत भुईभार आणि कर्ज वितरण प्रमुख अनिल चव्हाण यांचा अटकपूर्व जामीन जिल्हा सत्र न्यायालयाने नुकताच फेटाळला. आरोपींनी केलेला गुन्हा अत्यंत गंभीर स्वरूपाचा आर्थिक अपहार, विश्वासघात, फसवणूक आणि बनावटगिरीशी निगडीत असल्यामुळे या गुन्ह्याचे तपास कामी आरोपींना पोलिसांनी ताब्यात घेण्याची आवश्यकता असल्याचा निष्कर्ष काढून त्यांचा अटकपूर्व जामीन अर्ज फेटाळण्यात आलाय. आरोपींना पोलिसांनी तातडीने अटक करून पुढील तपासाचे आदेश देण्यात आले आहेत. आता या प्रकरणात पोलीस कसा तपास करतात, काय पुरावे समोर येतात, न्यायालय काय निर्णय देते, या सगळ्या प्रश्नांची उत्तरे येत्या काही दिवसात समोर येतीलच. मित्रांनो, तुम्हाला हा विषय कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. शिवाय व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. पुन्हा भेटू नव्या विषयावर, तोपर्यंत धन्यवाद.